हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सर्व? सो आमची सुट्टी संपली होती आणि क्रिशिव आणि मम्मा आज पुण्याला जायला निघालो होतो आम्ही. आम्ही खूप खुश होतो कारण आम्हाला सोडवायला क्रिशिवचा मामा आणि त्याची लाडकी मामी येणार होती. सो आम्ही वणीवरनं निघालो अर्ली मॉर्निंगला आणि त्यानंतर आम्ही नाशिकला थांबलो होतो, कारण तिकडे माझ्या एका नंदेला पिक करायचं होतं. त्यांचा पेपर होता दुसऱ्या दिवशी. सो त्यांनाही पुण्याला आम्ही सोबत घेऊन जाणार होतो. इन बिटवीन आम्ही पेट्रोल भरण्यासाठी थांबलेलो एका पेट्रोल पंपावर आणि क्रिशिव इतका खुश होता, इतका खुश होता, तो बिलकुल आत्तूकडून मामीकडे जाण्याचं नाव घेत नव्हता. क्रिशिवचं असं आहे, त्याला जेव्हा नवीन कोणी भेटतं तर तो त्यांचाच होऊन जातो. तो जिकडे जातो तिकडचा होतो. आणि क्रिशिवची ही गोष्ट खूपच सर्वांना आवडते, कारण तो सगळ्यांकडे जातो, सगळ्यांना आपलं आपलंसं करून घेतो. त्यानंतर आम्ही लागलो होतो प्रवासाला आणि प्रवास म्हटला की खूप साऱ्या गप्पा, गाणी, गोष्टी आणि स्नॅक्स टाईम असतो. खूप आपण काहीतरी छान छान खात असतो, वेगवेगळे पदार्थ, आणि आपला प्रवास एन्जॉय करत असतो. सो इन बिटवीन आम्ही थांबलो होतो इकडे एक हॉटेल आहे पुणे नाशिक हायवेवर, पाटीलवाडा म्हणून, आणि तिकडे मी नेहमी थांबते. जेव्हाही मी नाशिकवरनं पुण्याला जाते तेव्हा नेहमी तिकडे जेवणासाठी थांबते आणि पाटीलवाडाचं जेवण खरंच खूप अप्रतिम असतं, खूप टेस्टी असतं. इकडे स्पेशलिटी is like की ते चुलीवरचं जेवण असतं आणि चुलीवरचं जेवण कोणाला नाही आवडत. मस्त तरतरीत छान रस्सावाली चिकनची भाजी आणि आम्ही ते एन्जॉय करण्यासाठी चाललो होतो तो त्या रेस्टॉरंटमध्ये. आणि तुम्ही इकडे बघू शकता क्रिशिव किती छान स्माईल करत होता. मी व्हिडिओ घेत होती आणि तो खूप खूप स्माईल करत होता आणि ह्याही टाईमला तो आत्तू जवळच होता, तो बिलकुल कोणाकडे जात नव्हता. त्यानंतर आम्ही गेलो, छानसं एक सीट भेटलं आम्हाला तिथे जेवणासाठी. ह्या हॉटेलचा ॲम्बियन्स खूप छान आहे. आम्ही चिकन स्पेशल थाळी मागवली होती. गरम गरम चुलीवरची भाकरी, सुकटची वाटी, रस्सा असलेलं छान चिकन आणि सुक्कं चिकन मसालासुद्धा. इतकं चविष्ट जेवण असतं तिथलं. आणि हो, आमच्या आग्रहाखातर आमचा छानसा एक व्हिडिओही शूट करून दिला तिकडे, जे एक वेटर दादा होते त्यांनी. आणि आम्ही छानपैकी जेवणावर ताव मारला चौघांनी. क्रिशिवही थोडासा अळणी सूप, अळणी भात खात होता आमच्यासोबत, तोही बसला होता आणि जेवण एन्जॉय करत होता. हे हॉटेल खूप छान आहे आणि खूप वर्षांपासून तिथे आहे. टेस्ट तर अप्रतिम आहे. तुम्ही कधी येत जात असाल नाशिक पुणे हायवेवरनं तर तुम्ही एकदा जाऊन बघा, खूप मस्त लागतं टेस्ट. आणि त्यानंतर इकडे छोटंसं लॉन आहे, तिथे क्रिशिव खेळत होता आणि क्रिशिव आजकाल हळूहळू चालायला शिकला आहे.
तुम्ही लास्ट एका ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर आम्ही त्याचे पाऊलपोळ्या केल्या होता. त्यानंतर क्रिशिव चालायला लागला आणि त्याला चालणं ही एक मज्जाच वाटायला लागली आजकाल. तो फक्त चालतच असतो, खूप त्याला आवडतं, तुरुतुरु पळायला लागतो. आम्हाला पुण्यात पोहोचेपर्यंत ऑलमोस्ट रात्र झाली होती आणि घरी गेल्यानंतर सर्व खूप खुश होते, कारण क्रिशिव खूप दिवसानंतर सर्वांना भेटत होता. ऑलमोस्ट 8 ते 9 दिवस मी माहेरी राहिलेले. तर खरंच आणि घरी गेल्यानंतर आम्ही सर्व थकलो होतो, पण क्रिशिव वॉज व्हेरी एनर्जाईज आणि तो खूप खेळत होता, सगळ्यांसोबत एन्जॉय करत होता. सो आमचा असाही छान प्रवास झाला आणि thank you for watching, keep supporting, thank you.